नमस्कार, मी Kavitta nehere. आज आपण बनवणार आहोत नाचणीचे थालीपीठं, खूप सोप्या पद्धतीत आणि पौष्टिक असे. नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. लाल तिखट घेतलं आहे 1 चमचा, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, जिरं घेतले अर्धा चमचा, ओवा घेतला अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ आणि धने जिरे पावडर घेतलेलं आहे. हे सर्व आपण एक मिश्रण करून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत आपण 2 चमचे. छान एकजीव करून घेणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेणार आहोत. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण छान मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडंच पाणी टाकणार आहोत आपण. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. आपण अजून थोडं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. हे आता आपण 15 ते 20 मिनटं आपण ठेवणार आहोत भिजत. 15-20 मिनटं आपले झालेले आहेत. हे आपण आता बनवायला घेणार आहोत. मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा छान तापला की त्यामध्ये आपण तेल टाकून नाचणीचे थालीपीठं करून घेणार आहोत. हे आपण स्लो गॅसवरतीच करणार आहोत. छान पसरवून घ्यायचं आहे. त्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता कलर चेंज झालेला आहे. हे आता आपण दुसऱ्या साईडने भाजून घेणार आहोत.
याला तुम्ही तेल लावा किंवा बटर लावा. मी इथे घी लावलेलं आहे. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. घी लावून घेणार आहोत. आपलं नाचणीचं पौष्टिक असं थालीपीठ तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. Thank you.